पंढरपूर तालुक्यातील भाळवणी येथील सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखाना लिमिटेड सहयोग ओंकार sugar corporation private limited unit number 14 या साखर कारखान्याचा 26वा बॉयलर अग्निप्रदीपन आणि गळीत हंगाम शुभारंभ आज 12 नोव्हेंबर रोजी सकाळी 11 वाजता होतो आहे. याकडे संपूर्ण सोलापूर जिल्ह्याचे लक्ष लागले, कारण जिल्ह्यात अद्यापही ऊस दराची कोंडी फुटलेली नाही. ओंकार ग्रुपचे चेअरमॅन बाबुराव बोत्रे पाटील यांनी सहयोगी तत्वावर हा कारखाना घेतला असल्यामुळे शेतकऱ्यांना अच्छे दिन येणार असल्याचे सांगितले जाते आहे. कारण बाबुराव बोत्रे पाटील यांच्याकडे जेवढे कारखाने आहेत तेवढ्या कारखान्यांनी उच्चांकी दर देण्याची परंपरा आजही कायम ठेवली आहे. कारखान्याच्या सर्व सभासदांना विश्वासात घेत सहकार शिरोमणीचे चेअरमॅन कल्याणराव काळे यांनी कारखाना सहयोगी तत्वावर देण्याचा निर्णय घेतला असून ओंकार ग्रुपकडे गेलेला तालुक्यातील पहिला कारखाना आहे. जिल्ह्यातील सर्वच साखर कारखान्यांचे धुराडे पेटले आहेत, परंतु अद्यापही कोणत्याही कारखान्याने ऊस दराची कोंडी फोडलेली नाही. काही साखर कारखान्यांनी शेकडो टन ऊस गाळप करून साखर पोत्यांचे पूजनही केले, मात्र तरीही शेतकऱ्यांना यंदाच्या हंगामातील पहिल्या ऊस बिलाची खात्री लागलेली नाही. ओंकार ग्रुपचे चेअरमॅन बोत्रे पाटील यांनी आजवर जे साखर कारखाने चालवण्यासाठी घेतले तेथे 3000च्या पुढे उच्चांकी दर देऊन शेतकरी सभासदांना योग्य न्याय देण्याचा प्रयत्न केला. सभासदांसह कामगारांचे हित जपणाऱ्या या ग्रुपकडे सहकार शिरोमणी कारखाना सहयोगी तत्वावर गेला असल्यामुळे या कारखान्याच्या गळीत हंगाम शुभारंभाकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे. कारण बोत्रे पाटील ऊसदराची कोंडी फोडणार असल्याची चर्चा रंगली आहे. बोत्रे पाटलांनी सहकार शिरोमणीच्या माध्यमातून ऊसदराची कोंडी फोडली तर नक्कीच विठ्ठल पांडुरंग कारखान्यासह जिल्ह्यातील इतर कारखानदारांचे टेन्शन वाढणार आहे. कारण उच्चांकी ऊस दरामुळे ऊसाची पळवापळवी होणार हे निश्चित. ज्या ज्या मंडळींनी उच्चांकी दराचा धपका दर देतो असा घोषणा केल्या त्यांनीही शेतकरी सभासदांना दराच्या बाबतीत व्हेंटिलेटरवर ठेवलं आहे. ओंकार ग्रुपचे चेअरमॅन बोत्रे पाटील यांनी आजवर जे जे कारखाने चालवण्यासाठी घेतले तेथे 3000च्या पुढे उच्चांकी दर देऊन शेतकरी सभासदांना योग्य न्याय देण्याचा प्रयत्न केला आहे. सभासदांसह कामगारांचे हित जपणाऱ्या या ग्रुपकडे सहकार शिरोमणी कारखाना सहयोगी तत्वावर गेला असल्यामुळे या कारखान्याच्या गळीत हंगाम शुभारंभाकडे सगळ्यांचे लक्ष लागून राहिले आहे. कारण बोत्रे पाटील ऊस दराची कोंडी फोडणार असल्याची चर्चा रंगली आहे. बोत्रे पाटलांनी सहकार शिरोमणीच्या माध्यमातून ऊस दराची कोंडी फोडली तर नक्कीच विठ्ठलसह पांडुरंग कारखाना आणि जिल्ह्यातील इतर कारखानदारांचे टेन्शन वाढणार आहे. कारण उच्चांकी ऊस दरामुळे ऊसाची पळवापळवी होणार हे निश्चित आहे. शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखान्याचा बॉयलर अग्निप दीपदान आणि गाळप हंगाम शुभारंभ चेअरमॅन कल्याणराव काळे, ओंकार ग्रुपचे चेअरमॅन बाबुराव बोत्रे पाटील, सर्व संचालक मंडळ यांच्या उपस्थितीत होणार आहे. बाबुराव बोत्रे पाटील यांच्या ओंकार ग्रुपमध्ये नक्की शेतकऱ्यांना अच्छे दिन येणार आहेत. कारण सहकार शिरोमणीने ऊसदराची कोंडी फोडल्यानंतर इतरांना या स्पर्धेत ताकदीनं उतरावं लागणार आहे.